श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहेत. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच देवीचे दुसरे रूप होय. देवीचे दुसरे रूप हे माता ब्रह्मचारिणीचे रूप आहेत. तर माता आपण या व्हिडिओमध्ये माता ब्रह्मचारिणीची कथा ऐकणार आहोत. कथेला सुरुवात करण्याआधी आपण देवीचा एक श्लोक घेऊ. श्लोक: सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला तर मग आपण आता माता ब्रह्मचारिणीच्या कथेला सुरुवात करू. माता ब्रह्मचारिणीची कथा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे तप, ज्ञान, साधना आणि चारिणी म्हणजे काय? तर चारिणी म्हणजे आचरण करणारी होय. त्यामुळेच तिला ब्रह्मचारिणी असे म्हणतात. ब्रह्मचारिणी देवी म्हणजे तप, संयम आणि ज्ञान यांचे स्वरूप होय. चला तर मग आता आपण कथा जाणून घेऊ. पूर्वी हिमालयाची कन्या पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर कठोर तप केले. तिने वर्षानुवर्ष जंगलात राहून कठोर उपवास केला. पुढे अनेक वर्ष तिने केवळ वायू आणि शेवटी अगदी काहीही न खाता पिता तप केले. तिच्या या अद्भुत तपस्येमुळेच तिला ब्रह्मचारिणी हे नाव मिळाले. देवदेवता, ऋषीमुनी सगळेच तिच्या या महान तपाने प्रभावित झाले. अखेर भगवान शंकर तिच्या कठोर तपस्येमुळे प्रसन्न झाले आणि पार्वतीशी विवाह करण्यास तयार झाले. माता ब्रह्मचारिणी ह्या रूपात साधना, संयम आणि धैर्य यांचे प्रतीक आहे. म्हणजे माता ब्रह्मीचा ब्रह्मचारिणी ह्या साधना, संयम आणि धैर्य यांचे प्रतीक आहे. त्यांच्या हातात एका हातात कमंडलू म्हणजेच पाणी ठेवायचे भांडे आणि दुसऱ्या हातात जपमाळ आहे. त्या साधेपणाने राहतात. साधेपणाने म्हणजेच नंगे पाय फिरतात. माता ब्रह्मचारिणीचे महत्त्व. ब्रह्मचारिणीचे उपासना केल्याने माता ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने तप, संयम, ज्ञान आणि धैर्य प्राप्त होते. तसेच आयुष्यातील अडचणीवर मात करण्याची शक्तीही आपल्याला माता ब्रह्मचारिणी देत असते. माता ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने आपल्याला आध्यात्मिक प्रगती साधता येते. ही आहे माता ब्रह्मचारिणीची कथा. ही माता ब्रह्मचारिणीची कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण.